झाला त्यांच्या कोणा आलोसपेटी शंभर रुपये आल्यात. आभारी, धन्यवाद.
बघा आमच्या बिंदूला नाव ओम साईराम प्रसन्न राहुल शेख पाटील भोकरपाडा दोन बादल्या अकरा हजार वर रोख होते. त्यांना जोर झाले खैरमाता प्रसन्न कामतपाडा. सुटला फेरा,
फेऱ्याची गाडी आली बघा.
या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित आहेत. जर कुणाला तो लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी नक्कीच तो लाभ घ्यायचा आहे.
सुंदर फेरा पळतो चिकण्या आणि बकासूरचा.
आदरणीय सागर पवाले यांच्या ठिकाणी आगमन झाले, आपलं सहर्ष स्वागत.
जे बापदेव प्रसन्न भावेश मात्र जाताडे यांना जोर झाले. जे भवानी प्रसन्न कुमारी हिंदवी रोशन धुले सावले.
त्याच समयेत विलासदादा पवाले यांच्या या ठिकाणी आगमन झाले, त्यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा स्टेजवर या. बाकीचे जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांना विनंती की अतिरिक्त प्रेक्षक चला आपण स्टेज खाली करा, पाहुण्यांचा स्टेज खाली करा.
विधी पशुखाद्य कडाव आणि विधी योगेश मराठे वडवले यांचा फंटूस बिंजोरचा मानकरी होता शंभर रुपयाचा बक्षीस.
त्याच समय त्या ठिकाणी आदरणीय
धन्यवाद.
आदरणीय अनंत कालोगे उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
बघा खूप
अरे दादांनो, स्टेजवरची अतिरिक्त गर्दी खाली करा, अन्यथा मग आयोजकांना तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात करतील, याची नोंद घ्या आपण.
घोडेलदेव प्रसन्न आस्था गणेश शिंदे कसलखंड यांना जोर झाले. सानवी उमेश गावडे भडवल सुंदर गाडी मैदान पडली.
गावच्या बिंदूला जोरदार गावठी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मंगरुळ फक्त बैलुरी सर उजवी दोन बदल्या अर्ध गोड्या बिंदूला स्वतःच बैल पाहिजेत.
हा चला सानवी विश्वास भगत भोईसावरे आपण स्टेजवर आपल्या व्हॉट्सअपला गाडी जमले. मन्याबाईवाले या ठिकाणी आले. सानवी विश्वास भगत भोईसावरे बावऱ्यावाले आपण स्टेज जाऊया. पाखरे आणि बंप्या विजयाबद्दल पद्माकर जोशी यांच्याकडून शंभरचा परिणाम. धन्यवाद.
डावीन नाव नाही.
सर्व घरची नाव आहेत या सन्मान्य विद्यमान आमच्या अखिल.